दाजीपूर राधानगरी रस्ता दुरुस्ती आणि नूतनीकरणासाठी 10 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत पूर्णतः बंद करण्यात आला होता. अखेर 45 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज दाजीपूर राधानगरी मार्ग वाहतुकीसाठी खुला झालाय. पावसामुळे दोनदा खराब झालेला रस्ता आता डांबरीकरणानंतर पुन्हा वाहतुकीसाठी सज्ज झालाय. राधानगरी तालुक्यातील महत्त्वाचा दाजीपूर राधानगरी मार्ग अखेर आज वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. गेल्या 45 दिवसांपासून हा रस्ता पूर्णतः बंद होता. या मार्गाचं डांबरीकरण आणि सील कोटचं काम पूर्ण करण्यात आलं असून आता दाजीपूरपासून ते राधानगरी तहसील कार्यालयापर्यंतचा संपूर्ण रस्ता नव्यानं तयार करण्यात आला आहे. दाजीपूर परिसरात पावसाचं प्रमाण अधिक असल्यानं या रस्त्याची दोन वेळा हानी झाली होती. मात्र आता नव्या मजबूतीनं रस्ता बांधण्यात आलाय. फेजिवडे इथल्या पुलाचं कामही पूर्ण झालं असून या मार्गावरून दिवसरात्र सर्व प्रकारची वाहतूक सुरळीतपणे सुरू झाली आहे. साईड पट्टीला मुरुम टाकण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. मे महिन्यापासून साईड गटारीचं काम सुरू होणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागानं दिली आहे. दाजीपूर राधानगरी रस्ता दुरुस्ती आणि नूतनीकरणासाठी 10 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत पूर्णतः बंद करण्यात आला होता.